अर्थ आहे ना, हे श्रीवर्धन मधलं आहे. मसाला आमसुला दिवेआगरची आहे.
असं सांगितलं जातं की 24 मार्च 2012 रोजी इथली जी मूर्ती आहे, सोन्याची मूर्ती, ती चोरी झाली होती. एवढं खोटं बोलतात ना हे लोक. हा बोलतो, मी त्याला बोलतोय तो आम्ही 200 रुपयामध्ये राईड केली तिघा जणांची. हा बोलतोय नाही, तुम्ही तिघा जणांची 150 मध्ये घ्या. मावशी कितीला आहे?
ह्यो सगळं 500च आहे.
तेवढं दोन्ही पण मिळून.
दोन्ही पण.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. चला आलो दिवेआगरला आणि स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तो व्हिडिओ आपण तिथं ज्यावेळेस विलाच्या बाहेर आलो तिथंच बंद केला होता. आता आपण जाऊया समुद्रात. कालपासून काय गेलो नव्हतो, आज जाणार. आणि ही गेल तिथला सीन झाल्याच्या नंतर आपण डायरेक्ट सुवर्ण मंदिराचं दाखवणार आहे ह्याच्यामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. शे टॉपचा आहे आता. राईट, अभी करेंगे माझ्या उधर देखो गाडी गाडी व्हिडिओ मस्त विषय. आणि आता आम्ही इथं टॉपचा विषय करणार, रील बिल बनवणार आहे सगळा राडा. कसं मोरे. अरे उड गया रे. स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी, त्या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. मित्रांनो, पाण्यामध्ये गेलो आणि टीम बरोबर डान्स केला. कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. समुद्राचं पाणी नाही ना, तोंड वेगळं झालं, एवढं खारट आहे ना, असं आग व्हायला लागली आता तोंडाची. नाकात गेलं तर नाकाची आग व्हायला लागली. पाणी खराब असतं समुद्रात, खारट आहे. आता रूमवर जाऊन आंघोळ करावं लागेल, आणखी एन्जॉय करायचंय. आमच्या टीममेटची आणखी बाकी ऍक्टिव्हिटी राहिल्यात ते पण करायचं. आता जातो, मोबाईल ठेवतो आणि एन्जॉय करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पाण्यात आलोय. केस लय चिकट चिकट झाल्या इथं. आणि विषय काय आला, मगाशी माझ्या अंगा बघितलं चड्डी कसली होती आणि आता निळ्या कलरची चड्डीच फाटली. काय करणार, तिथले जे कपडे मिळत आहेत ना खराब आहेत, म्हणजे क्वालिटी लो आहे बस, एवढं ते, जास्त काही नाही. शेवटी समुद्राचे आहेत ते. तर आता चला जातो, नाश्ता करतो. तयारच असते ना शेंगदाणे आहेत का नाही पोह्यात? नाही ना, कोकणी माणसं शेंगदाणे खात नाही. गावणं नाही खाल्ले. गावून खाल्ले का कधी? गावून खाल्ले? ऑर्डर कॅन्सल झाली. इथं कोकणात नाही लागत, शेंगदाणे टाकत नाही. अगोदर नाकात पाणी गेलेलं,
मी तोंडच बुडवलं नाही.
कोण नाही बुडवलं? काय म्हणतं गप मोरे. मित्रांनो, नाश्ता आलाय. नाश्ता आता सांगतो. दादा, मका कितीला आहे?
40ला.
40 आणि नारळ?
60.
तर मित्रांनो, तिथं पोहे खाल्लं आणि त्याचे किती 50 रुपयाला पोहे. आयला, आमचा मोरे म्हणतोय किलो किलो दिलं मोरे. 50 रुपयाला पोहे आणि नारळ 60 रुपयाला आणि एक मका आहे ना आपल्याकडं पुण्याला भेटतो 20 रुपयाला, इथं 40 रुपयाला मका आहे. आता बीच आहे त्याच्यामुळे लय महाग आहे इथं. मित्रांनो, हे जे आहेत ना यांच्यापासून सावधान हा, हे लय फसवे लोक इथं. एवढे खोटं बोलतात ना हे लोक. हा बोलतोय, मी त्याला बोलतोय तो आम्ही 200 रुपयामध्ये राईड केली तिघा जणांची. हा बोलतोय नाही तुम्ही तिघा जणांची 150 मध्ये केला. आणि हा जो बिचारा आहे ना आमचा कालचा ह्याच्यावर राईड केलेली त्याच्यावर भांडण करायला लागलाय. असला आहे तो एवढा, म्हणजे काय बोलणार, जाऊ दे, शिवाय पण नाही देऊ शकत. आणि आम्हाला खोटं बोलायला सांगतो, म्हणजे तुम्ही खोटं बोलताय. आता कॅमल राईड करतो, मोऱ्या जाऊन बसलाय वरती, आता ह्याच्यावरून वरती जाणार आहे. मोऱ्या आई लय उंच वाटते. चलो ये की. अरे पुढे ये. अरे बोलतोय ते पुढे ये की. अरे अक्षय, अरे अक्षय. तर मित्रांनो, वीरवर बसून आम्ही कॅमल राईड केली. मोर्यानी बुक केला 200 रुपयामध्ये राळाच. जातो आता रूमवर. लय झाला एन्जॉय, आता निघायचं आपल्याला, परतीचा प्रवास चालू करायचा आहे. आता आम्ही आलोय बीच वरून आणि फ्रेश व्हायच्या अगोदरच एक असलं भारी आणलंय ना मेनू आहे नाश्त्यासाठी. तर आमच्या सरांनी ना उकडीचे मोदक आणले, तर तुम्हाला दाखवतो, लय भारी लागते कोकणातले उकडीचे मोदक. चला आता मोदक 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 मोदक. अक्षय शेटला पण लय आवडता. कसं शेत आता ह्याच्यावर भागणार आहे सगळा. पोहे 50 रुपयाला दिले ते. मोरे म्हणतोय, मोरे काय म्हणतोय, काय राव 1 किलो दिले काय तुम्ही?
डेंजर.
हो. अक्षय सांगतोय आता तुला आवडतात ना. हो कसला नाजूक हा, नाजूक कसला खाल्लाय बघ त्यांनी एवढीचा. काय झालं, मस्त आहे का?
पण संपूर्ण झिरो आहे त्याचे.
नाही रे, भारी भारी चव लागते त्याची. तर चला तर मित्रांनो, चला आता आमचा चेकआउटचा टाइम झालाय. हे बघा आमची रूम Kokan, बाय बाय. एकदा तुम्हाला विला दाखवतो बघा. इथं वरती पण आणखी रूम आहे. इथून येऊ बघा, इथं आमची गाडी. ते 3 मजले अक्षय. इकडं पण आहे, इकडे पण. हे भारी सिस्टम आहे का? हे भारी सिस्टम आहे, डायरेक्ट सगळ्यांचे एकत्र. अरे लय मोठे राव. आणखी इकडे एक समोर. ओ इकडं काय बाटब आहे काय? ओ भाई देखो, अरे भारी होत राव. हा हा द्या या.
बघतोय तू?
देखो मस्त है. हाँ विषय
विषय कपाटी.
विषय था लो यार चकारिया है हमारा. अभी भाई जा रहा है छोड़ के, ठीक है, लेकिन चलो आगे जाके करो. अच्छा ही वाडी नारळाची बागाला वाडी बोलते तिकडं. इथून व्ह्यू मस्त आहे बरं का कोकणातला विषय. पण नाही, आपल्या इकडचे लोक पावसाळ्यात नाही राहू शकत कोकणामध्ये जास्त दिवस, कारण इकडं भरपूर पाऊस असतो. आणि इथं पण आत्ता पण नाही का, इथं लाईटीचं पण इश्यू वाटतं. व्होल्टेज कमी जास्त कमी जास्त होत राहते सारखं. AC पण नाही का चालू होते बंद होते. चला जाऊया खाली आता, भेटूया लवकरच आता कोकणाला. नंतर 26 तारखेला कदाचित जाईन अलिबाग बीचला, तिथला व्हिडिओ येईलच. आता जाऊया आपण एक सुवर्ण मंदिर आहे गणपती बाप्पांचं, तिथं जाणार आहे. खरा व्ह्यू तर वरती होता राव, आम्ही खाली राहून मिस केला. वरती मस्त आहे, बाथटब आहे, त्यानंतर व्ह्यू पण मस्त आहे नारळ झाडांचा. आम्ही बसलो खाली, आमच्या इथून काही नव्हतं एवढा व्ह्यू, पण ठीक आहे चला, मस्त आहे तसं राहण्यासाठी एकदम ओके, फक्त जेवणासाठी नाही. आपल्याकडे कसं जेवण आपण करतो वेगळं, मसाले वेगळे असतात आणि इकडचे वेगळे. त्यामुळे जर तुम्ही इथे असाल ना तर जेवणाचं तेवढं बघा, नाही बाकी सगळं काय ठीक आहे. मित्रांनो चला बाय बाय, भेटूया आता गणपती मंदिरामध्ये.
अपना अपना वॉच चार्जर सब ले के चेक करो. उसको हाय करो, हाय करो.
हो आता आम्ही कुठे बसायचं? हे असलं तुमचं. आलोय आता गणेश मंदिरापाशी. आपलं जे विला होता तिथून फक्त 2 किलोमीटरच्याच अंतरावर होता. संडे ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक पूर्ण भरलेलं आहे. हे बघा इकडं, आणि मंदिर समोरच आहे. हे बघा हे मंदिर. चला जाऊ आता मंदिरात दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर इथे जे काय मिळते ते तुम्हाला दाखवतो. माझी भरपूर इच्छा होती या मंदिरात जाण्याची, आणि आल्याच्या नंतर मी तुम्हाला दर्शन घेऊन आलो ना की इतिहास सांगेल, म्हणजे थोडा काय मी जो रीड केलाय गुगलवरून तो तुम्हाला सांगेल. आता बघू की किती वेळ लागतो इथं आपल्याला. गरमी भरपूर आहे. हे बघा मंदिर आतमधून, आतमध्ये कदाचित शूट नाही करून देणार, त्याच्यामुळे इथूनच करतो. मूर्ती बघा इथूनच.
त्याच्यात पण आहे ना.
हे बघा मूर्ती. ठीक आहे चला, अलाउड नाही. भारत आपल्या मंदिराचं इकडं असंच आहे, भारतात कुठं पण जावा अलाउडच नाही. व्हिडिओ नाही काढून देणार तिथून ते लोक. आताच एवढं कालवा करताय, तिथं नाही काढून देणार. आणि एवढं मात्र चांगलं आहे की मंदिरामध्ये उशीर नाही लागले दर्शनाला, फास्ट होतंय सगळं काय. तर चला तर मित्रांनो, दर्शन तर घेतलेलं आहे. आतमध्ये व्हिडिओग्राफी काय अलाउड नाही, हे तिथंच नाही, आपल्या भारतात कुठल्या पण मंदिरात जावा व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउडच नाही. पण आतमध्ये मंदिराबद्दल सांगतो, एक सुवर्ण मंदिर मूर्ती आहे, तिला आता गेट वगैरे लावलेलं आहे, पॅक आहे. तर त्याच्यामध्ये सोन्याची दिसते, असं सोन्याचीच असेल. आणि आतमध्ये जे आहे ते लाल कलरची गणपती बाप्पांची मूर्ती. आणि असं सांगितलं जातं की 24 मार्च 2012 रोजी इथली जी मूर्ती आहे, सोन्याची मूर्ती, ती चोरी झाली होती. आणि चोरी झाल्याच्या नंतर एकतर ही मूर्ती सापडलेली, सोन्याची मूर्ती सापडली होती. हे सापडल्याच्या म्हणजे ज्यावेळेस चोरी झाली मूर्ती, त्यानंतर जवळपास 2021 मध्ये त्याची केस वगैरे त्याचा निकाल लागला. आणि ज्या लोकांनी मूर्ती चोरली त्या लोकांना अजन्म अशी कारावासाची शिक्षा लागली. आणि ज्या लोकांनी म्हणजे जे सोनार लोक असतात वितळण्याचं काम केलं त्यांना एक 9 वर्षाची शिक्षा लागली होती. तर असं हे मंदिर होतं.
ते बघा, आणखी इथं दीपमाळ ते दाखवतो. आणि लाल कलर मध्ये मंदिर खरंच भारी दिसतंय. आणि मला वाटत होतं नाही का या मंदिराला जावं, बोललो होतं मी. आणि सर आमचे जे ड्रायव्हर आहेत त्यांनी पण सांगितलं इथं जवळच मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप मस्त आहे मूर्ती, आतमधून मस्त आहे. फक्त व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे मी काय काढू शकलो नाही, तरी पण आता मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इथून बघू आता थोडंफार मंदिर मूर्ती दिसते बघा इथून. हा दिसली. हे बघा मंदिर. इथं समोर एक दीपमाळ आहे, इकडं पण एक दीपमाळ आहे समोर लाल कलर मध्ये. म्हणजे हे लाल कलर मध्येच असणार आहे, कारण कोकणामध्ये सगळे लालच दगड आहे बघ. आपण जे वीट बोलतो ते लाल कलरचे, आणि ह्याला वरून पण नंतर लालच कलर देतो. मंदिर बघा वरती, तिथं कळस आहे, शिखर बोलतो असं. चला आता जर कोण आपल्या ग्रुपमध्ये असेल त्याला फोटो काढायला सांगतो आणि त्यानंतर जाऊया. भरपूर इथं गरमी आहे, गरम भरपूर होतं इथं. बघा हे रोहित मोरे, हे बघा क्षितिज इकडे इकडे. चला मोरे आलाय, फोटो काढायचा आहे. मंदिर मला भरपूर आवडतं. कलर आहे ना, हे कलरिंग मस्त आवडतं मला, लाल कलर मध्ये केलेलं जे आहे ते. शेवटी दर्शन झालं आणि नंतर तुम्हाला मूर्ती पण दाखवता आली. लाल कलरची मूर्ती तुम्हाला दिसेल, सोनेरी मूर्ती ती नाही दिसणार, ती आतमध्ये. आणि तिथं भाविक पण भरपूर आहे, लांबच्या लांब रांगा लागलेल्या. कोकम कितीला आहे?
ते आगळ 100ला अर्धा लिटर आणि सरबत 120ला अर्धा लिटर आहे.
हा अच्छा, मच्छीमध्ये टाकतात ते कोणतं, हेच का?
हे आमसूल आहे. हा, मच्छीला, सोलकडीला, सगळ्याला चालतं. हो.
अच्छा, तर मित्रांनो हे बघा 100 रुपयाला आहे. एकदा मी घरी विचारतो तरी पण कमी काय होतील का नाही?
नाही, फिक्स रेट आहे, प्रॉपर घरगुती आहे.
फिक्स आहे का?
कंपनीचं असेल तर 10 एक रुपये कमी करू.
अच्छा, मी एकदा कन्फर्म करून घेतो, कारण रेग्युलर वापरणाऱ्यांना माहित असतं आपण काही इथून घेऊन जाणार आहे फक्त. तर मित्रांनो आता इथं कोणतरी आलेलं आहे मंत्री. कोण आहे अक्षय?
आधी
पालकमंत्री आहेत ना ते रायगड जिल्ह्याचे, है ना? अच्छा, तर इथले जे मंत्री ते आले होते, आता आले तिथं आदित्य काय तटकरे म्हणून. हे आणायचं ना आपल्याला कोकम, 100 रुपयाला आहे ते बारका, आपण नाही का 60 रुपयाला आणलेलं.
नारळाची वडी आणि तळलेले.
मग आणू का 100ला? चालेल चालेल, घेतो मी. चालेल. हे बघा इथं पण उकडीचे मोदक आहे. गरम आहे तर लय मस्त आहे, गोड आहे. एवढंच की आपल्या हॉस्टेलला आलं तिथं विल्ला ते जाड होतं लेअर, हे पण मस्त आहे. एक कोकम घेतो, दुसरं काही नाही घेण्यासारखं. हे एक द्या ना.
हे वर्षभर राहता, बाहेर
ठीक आहे. आता किती एक्सपायरी काय त्याची?
आता पॅकिंग आहे 31/10ची ना, तुम्हाला पुढे वर्षभर चालतं ते.
अच्छा ओके ओके चालेल. गप ना बस की. हा, कसं येड्यावानी करते गप ना. तर मित्रांनो एक कोकम घेतलेलं आहे लिक्विड मध्ये, भारी लागतं ते नॉनव्हेज मध्ये टाकलं ना त्याच्यामध्ये चांगलं आहे ते. 100 रुपयाला भेटले होते. आम्ही लास्ट टाइम अलिबागला घेतलेलं 60 रुपयाला होतं. तर जरा जास्त महाग वाटतंय मला. पण काय आम्हाला कशाला सांगतोय होय ते अक्षय, आम्हाला कशाला सांगतोय तू तुझी?
मी केल्या कशाला म्हणजे खायला घेतलं, असं का करतोय?
मला पुरत नाही घरी काय खायचं.
तर हे बघा, हे असे असते इंदापूरचे, ते समजत नाही. घे ना मोऱ्या, घे खायला.
मला मी एकटा खाऊ का?
बरं चल, एवढं एक झाकण पिऊन दाखव याच्यातलं.
मला आवडत.
हे पितो का? तर चला मित्रांनो, जाऊया आता. बसमध्ये गेले सर्व, आता आम्हीच राहिलोय. तर आपली बस कुठे आहे?
गेली बस.
एकदम मंदिर दाखव, मंदिर खरंच मस्त आहे. आपण फक्त कोकमच घेतोय, बाकी अक्षयने फणसवडी घेतली.
हे अर्ध आहे ना, हे श्रीवर्धन मधलं आहे. मसाला आमसुला दिव्याकरची आहे.
दुकानदार फक्त.
तुम्ही म्हणलं स्वतःच आहे म्हणून विचारलं कोकणचं.
हा, हे प्रॉपर घरगुती आहे. आमसुला वगैरे इथे आहे बस.
ते जेलीचे चॉकलेट्स आहे तुमच्याकडं? काय आहे म्हणला?
आमसूल आहे, आमसूल.
कशाला लागतं?
लागतंय ते आपल्याकडे नाही आपण वापरत, पण इकडे सगळं तेच आहे
जेवणात टाकतात, डाळी, मच्छी लागतात.
हे घे ना, मोदक लय आवडलं ते.
कोकणामध्ये.
वगैरे बनवलं ना तर त्यामध्ये पण टाकतात. सोलकढीला पण चालतं.
हे मोदकचं रेडीमेड पीठ आहे. चला.
येतोय. रोहितने मात्र कॉमेडी, कॉमेडी एकदम. तर आपली बस कुठे आहे?
आहे का भुजबळ?
भुजबळ, भुजबळ साहेब आमच्या बरोबर. पण मंदिरात मस्त होतं बरं का दर्शन आहे ना मित्रांनो, लय फास्ट झालं.
स्वतः मालक आहे तुम्ही.
आणि एकच वाटलं की फक्त व्हिडिओ नाही आतमध्ये काढून दिला, पण बाहेर आल्याच्या नंतर मग मी तो व्हिडिओ काढला शेवटी.
देऊ का लावून फोन?
तुम्ही तर ते पाहिलंच असेल मूर्ती, सुवर्ण मूर्ती पण चोरीला गेली राव आणि वितळून विकली. पण ठीक आहे, झाले त्यांना जेल झाली. त्यानंतर भरपूर काय झालं. आता कदाचित त्याच्यामुळे इथं सिक्युरिटी वाढवली असेल. दिसतंय इथून मंदिर. हे पार्किंग आहे, पूर्ण आहे पार्किंग. मी दुसऱ्याच बसमध्ये गेलो असतो.
अरे मग त्यांना आत येऊन खावा म्हणा. आम्ही भाजा लागलो आतमध्ये गाडीमध्ये.
मित्रांनो इथं आता मासळी पापलेट आहे अक्षय.
मला ते मासे कसे नाही म्हणले.
मावशी कितीला आहे
ह्यो सगळं 500च आहे.
तेवढं दोन्ही पण मिळून?
दोन्ही पण.
अच्छा, घ्यायचे कसं आता?
दे. काय आहे ते?
ट्रॅव्हलिंग मध्ये ना ते प्रॉन्स आहे आपण काल खाल्लेले, फ्राय मध्ये नाही का खाल्ले ते
हे काय आहे? आपल्या रविवार पेठेतले घेऊन या.
सुरमई. ए अक्षय, ए अक्षय, मसला मसला. तर बघा इकडे सुकी मच्छी वाटतं, सुकी मच्छी बघू आहे का? काय वाटतं ना? नाही, इकडे पण नाही.
काय पाहिजे?
सुकी मच्छी आहे नाही ना?
ओलीच मच्छी.
ते कितीला एक?
हे पॉपलेट आहे.
कितीला ते?
हे 12 पीस आहेत.
कितीला ते?
1200.
1200ला. अच्छा, ठीक आहे.
सुरमई पण आहे.
नाही, ट्रॅव्हलिंग मध्ये आम्ही नाही ना.
बॉक्स देते ना.
ठीक आहे, thank you. जाऊया. मग चाय वर का 1200 रुपयाला 12 पापलेट येतो. मग 1200 रुपये म्हणजे 100 रुपयाला एक पापलेट. हा का? सुकी मच्छी नव्हती तिथं. एक मसळा म्हणून एक गाव आहे, तिथं सुकी मच्छी.
आता आलोय मानगावमध्ये. तिथं काही सुकी मासळी नाही घेऊ शकलो, गाडी नाही थांबवली, म्हणजे गर्दी तर नाही थांबवली, तर रस्त्याच्या कडेने होते. तर आता मानगावमध्ये असणार एक हॉटेल भाग्यश्री, तिथं आलोय. आता इथं जेवण करू, बघू आता काय घेताय सर्व काय सर्व लोकांनी जे घेईल तेच आपण पण घेऊ. आज मला नॉनव्हेज नको वाटतंय, कारण विषय एकादश आहे त्याच्यामुळे नको. तर आता जाऊया. आणि हॉटेल भाग्यश्री इथं पण ना, भाग्यश्री हॉटेल आपलं जे धाराशिव मधले ते नाही, आता हे वेगळं आहे.
मटन थाळी आहे, अंडा थाळी आहे, मच्छी थाळी आहे. मच्छी मच्छी थाळी 460 है.
सर. हो सर, ती दे की.
ये वेज है.
ती आज एकादश आहे.
<laughs> एकादशी वाला घ्या का?
क्या करना है बोलो.
काजू पनीर थाळी, मिक्स व्हेज थाळी.
व्हेज थाळी घेऊ आपल्याला दोघांना.
हा ते कारण विषय तिखट पण त्यांच्या पण मोऱ्या विषय
5 मिनट में बता दो डिसीजन जो भी है.
ना ना, आम्हाला व्हेज थाळी सांगा.
झाला ते पण तिखटच होतं.
व्हेज मध्ये काय?
व्हेज थाळी,
हे अरे व्हेज थाळीमध्ये काय
अरे व्हेज मध्ये तीन प्रकार आहे.
मिक्स व्हेज थाळी.
<laughs> खा ना, नॉनव्हेज खायचं तर खा, काय अडचण नाही तशी.
पापलेट बिपलेट खावा ना. का नाही म्हणते?
काय <laughs>
तुमची तुम्ही बिल भरायचं आहे. भरू आपण.
व्हेज वाले एका साईडला बसा, व्हेज वाले तिकडे बसा
गाईज, आमचं तर फिक्स आहे, आता आम्ही मिक्स व्हेज थाळी खाणार आहे.
इथं आहे की व्हेज?
एकच आहे.
नाही मी पण आहे ना.
हे पण व्हेज आहे. एकादश नडती.
चलो
विठ्ठल मध्ये आला की
तर मित्रांनो, आता आमच्या व्हेज थाळी बघू, मिक्स व्हेज थाळी कशी काय. माझं ठीक आहे, मिक्स व्हेज मध्ये काय असणार आहे असं नाही का? माझे तर ठीक आहे, पण यांनी जे काजू पनीर थाळी घेतली त्या काजूच नाही बोलतात ते. गाडी चढायला लागली, मोसम कुठला.
तिकडे गेली
आमची टीम 4-5 लोक.
असू द्या, सांभाळून घ्या.
अहो काय सांभाळून घ्या.
तुम्ही तर ओढ आजीला समजा ना काय. तुम्ही या इकडं.
हा, कारण आजीला सांगाय पण आम्हाला नको वाटत. बस बस, पोरांना रस्सा तर भेटलाय, पण त्याच्याबरोबर खायचं काय ना, भाकरी चपाती कशाचीच भाकरी नाही. आणि राईसवर जर खाल्लं स्टार्ट केलं तर तिथंच ते थांबवावं लागेल, असा विषय. मित्रांनो, आता जो रस्सा दिलाय ना आम्हाला, तर त्याची टेस्ट खराब लागते बघ, टेस्ट खराब लागते.
ए यार, लय काय मारते.
अक्षय शेटला पण लागतंय, पण आता बघू, मी बंद करतो जेवण आता. चलो गाइस, हो गया अभी झगड़ा, झगड़े में हो गया भांडण.
Guys, we are. It's not a lunch.
हा.
I think it's a evening snacks, I think.
<laughs> नाही मित्रांनो, खरंच आहे,
यहाँ पर हम आए hotel Bhagyashree, but this is not proper service actually. So we will give one rating only. Thank you guys.
बरोबर आहे मित्रांनो, कारण जेवण नाही चांगलं मिळालं. पण ठीक, ते बोलतायत की आमचे लोक पंढरपूरला गेलेत गाडी, त्याच्यामुळं इथं आज वेटर कमी आहेत, त्याच्यामुळे ते बोलते की सर्व्हिस खराब झाली आणि अनलिमिटेडचं वगैरे त्यांचा इश्यू आहे ते बोलत होते. पण त्यांनी सर्व्हिस नव्हती घ्यायला पाहिजे, म्हणजे अनलिमिटेड द्यायचं का नाही, किंवा एवढे लोक जर आलेत तर त्यांनी त्यांना ऑर्डर घ्यायची का नाही हे त्यांनी डिपेंड करायला पाहिजे, म्हणजे त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नाही जमणार म्हणून. तर असं काय होतं, पण ठीक आहे, आता देव जाणे, कारण पंढरपूरला गेलेत म्हणल्याच्या नंतर नाही का, देवालाच माहिती शेवटी काय आणि काय नाही.
तर मित्रांनो, आपल्या ट्रिपमधला हा शेवटचा चांगला क्षण दाखवतो तुम्हाला, म्हणजे नॅचरल व्ह्यू दाखवतो, एकदम भारी. आता आम्ही ताम्हिणी घाटामध्ये, हे बघा पूर्ण ताम्हिणी घाट आहे. इकडं आमची बस थांबवली आणि हा व्ह्यू बघा समोरचा, धबधबे आहेत, धबधबे, एकदम मस्त व्ह्यू आहे इथला, लय भारी. आणि धुका बघा किती जवळ आहे. कसं आहे, कसं आहे व्ह्यू, टॉपचा विषय एकदम धबधबे. नोव्हेंबर महिना चालू झालाय आणि हे पाऊस बघा, नोव्हेंबर महिना सुद्धा एवढा आहे. चला जाऊ आता डायरेक्टली मी पुण्यामधलं दाखवतो. आता इथं भरपूर झालं, भारी वाटलं, पण ताम्हिणी घाटात पहिल्यांदाच थांबलोय मी पण. तर मित्रांनो, फायनली आम्ही पुण्यामध्ये आलोय. आता आमच्या ऑफिसच्या लोकेशन खाली ऑफिस आहे सेरेब्रम IT पार्कमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खरंच खूप कष्ट घेतले यासाठी आणि मला सर्दी पण झाली आता. तर भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.